कामावरून दमून भागून, अजिंक्य तू येशील जेव्हा कामावरून दमून भागून, बाळाचा चेहरा बघून जाशील सर्व विसरून, बाळाचा चेहरा बघून जाशील सर्व विसरून. प्रकाश आजोबा कुठे आहेत? प्रकाश आजोबा आता ठेवा तुमचा चष्मा जपून. प्रकाश आजोबा आता ठेवा तुमचा चष्मा जपून, बाळाच्या हाताला लागला तर जाईल तो फुटून. कराल जेव्हा तुम्ही गरमागरम भजी, आजी कुठे? कराल जेव्हा तुम्ही गरम गरम भजी, भजी खाऊन बाळ म्हणेल लाडकी माझी निशाजी, लाडकी माझी निशाजी. पार्थ काका कुठे आहेत? पार्थ काका नाही, आउट ऑफ कव्हरेज. पार्थ काका नको जाऊ तू हरकून, पार्थ काका नको तू जाऊ हरकून, बाळाला आणावे लागेल आता तुला रोज फिरून, बाळाला आणावे लागेल तुला आता रोज फिरून. जांभळं करवंद तोरण, जांभळं करवंद तोरण आपण भरपूर खाऊ, जांभळं तोरण करवंद आपण भरपूर खाऊ. बाळ म्हणतोय केदार काका पल्लवी काकी आणि शांभवीला आता भेटायला जाऊ. बाळ म्हणतोय केदार काका प-, पल्लवी काकी आणि शांभवीला आता भेटायला जाऊ. परत पुढे, कानावर आता पडेल पैंजण वाळ्याचा साथ, कानावर आता पडेल पैंजण वाळ्याचा साथ. बाबा बाबी म्हणजे माझे आई वडील, बाबा बाबी आम्ही सगळे त्यांना म्हणजे माझे जे भाऊ वगैरे आहेत ते त्यांना बाबा बाबी म्हणतात. बाबा बाबी, श्रीकांत आजोबा आणि बेबी आजी म्हणजे माझी आत्या, बेबी आजी यांचा बाळाला खूप खूप आशीर्वाद, यांचा बाळाला खूप खूप आशीर्वाद. अजिंक्य आहे राजा आणि आदिती आहे राणी, अजिंक्य आहे राजा आणि आदिती आहे राणी, त्यांच्या बाळासाठी गाई, त्यांच्या बाळासाठी गाई तेजू आणि भक्ती आत्या खूप गोड गोड गाणी, तेजू आणि भक्ती आत्या खूप गोड गोड गाणी. पुढे, बाळ कधी कधी येईल आपल्या आजोळी, आजोळी म्हणजे सातारा. बाळ कधी कधी येईल आपल्या आजोळी, त्या आजी आजो आजोबांसाठी तोच दिवाळा आणि तीच दसरी, दस सॉरी तोच दसरा आणि तीच दिवाळी. त्या तर त्या आजोबा आजींसाठी तोच दसरा आणि तीच दिवाळी. असा आहे साऱ्या परिवाराचा सार, म्हणजे आमच्या सर्व परिवाराचा असा आहे साऱ्या परिवाराचा सार. हवळांच्या परिवारामध्ये येणार आहे अजून एक बाळ, हवळांच्या परिवारामध्ये येणार आहे अजून एक बाळ, अजून एक बाळ, अजून एक बाळ. Welcome.